मित्रांनो नमस्कार. आज अ, पाटण तालुक्याचं पहिलंच मैदान आहे सडावाघापूरवर. तर या मैदानात कोणकोणती बैल आली या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला तर किती वाजता निघाला काय?
नमस्कार. सकाळी पावणे चारला.
लय वर पडला आहे ना?
हा.
काय कसं कसं नियोजन आज काय?
काय मामांनीच केलेलं आहे नियोजन.
पण भारी आहे वातावरण आहे ना सडावाघापूरचं.
हा.
कसं वाटत फाटे बिटे बैल आहे? गेलेत खाली मुलचड बघायला.
हा.
प्रवास मोठा पडला आहे ना वर सडावाघापूर म्हटलं.
हा.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
चिक्या आलाय.
हो.
कसं कसं आज नियोजन?
आज bakasur बरं आहे.
अरे वा, खतरनाक नियोजन आहे ना.
हो.
किती दिवस झाला ते पायरा ठरला होता?
गाडी पहिली पळली आपली अकलूजला.
हा.
त्यामुळे म्हणलं त्या दिवशी एक नंबर झाला अकलूजला, मग त्याच्यामुळे आज नियोजन झालं.
हा. नाही नाही, मस्त. पण कसं वाटलं प्रवास लय मोठा आहे सडावाघापूर आहे ना?
लय लांब आहे लय रनिंग.
किती वाजता निघाला होता काय?
चार वाजता निघालेलो, आठ वाजता पोहोचलो इथं माझ्या.
हा. नाही ना, मस्त. त्यामध्ये रिलॅक्स करते निघा बोलत नाही त्याला.
त्याच्यामुळं निघा आता पळायला होता ना घालायची.
कारण ते ओळखण झालाय म्हणून विचारलं आहे ना.
हा,
चालते, ओके, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
सर्जा आलाय आज.
हो.
कोणा बरं काय आज नियोजन?
आज घरची गाडी बावऱ्याची त्याची.
बावरे का तू पलीकडचा?
हा, पलीकडचं.
कुठं कुठं राहिला मैदानात बावरे आता?
बावरे आता चालूला कंटिन्यू गोलाच येते मथुरभर पळला, bakasur म्हणजे बरेच गुल आहेत त्याचे बी.
हा, ओके. आज पहिल्यांदा सर्जा पण.
पहिल्यांदा सरच्या बरोबर.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद. हो.
मित्रांनो, bakasur पण आलाय पाटणच्या सडावाघापूर मैदानात. निवांत बसला बघा, रेस्ट करतोय. किती तुला रे?
नमस्कार. सहावीला आहे.
काय काय आणलंयस आज?
बहादूर आणि दैवत आणला.
आयला ते bakasur का दिसतोय हा?
हा, दसरा bakasur आहे.
bakasur लय आवडतो का bakasur?
हो.
चालते, शुभेच्छा. तांबवेकरांचा हिंद केसरी सर्जा पण आलाय सडावाघापूर मैदानात. सर्जा. काय काय नाव आहेत बैलांची?
राजन माऊली.
राज कुठलं रे?
काळगाव.
कालगाव.
काळगाव.
काळगावचे त्यो माऊली का?
हा, तो माऊली नाही.
कसं कसं पैराज?
पैऱ्या मराठवाडीचा स्वामी.
हा.
आणि त्याला
म्हणजे वेगवेगळं पैर आहे ती.
हा, वेगवेगळे पैरे.
चालते, शुभेच्छा. कुठून आलाय?
मल्हारपेठ.
मला पेटकरांचा कुठला ह्यो का?
वजीर. हो.
आणि त्यो त्याचं नाव काय? चेंडू. कसं पायरा हीच आहे बे. पहिल्यांदाच पळणार आहे गाडी. चालते, शुभेच्छा.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
आदायचा सोन्या.
दहीचा सोन्या. ते पिंट्या पिंट्या आज आहेस तिकडचाच ना ते?
हो, तिकडलं.
कसं कसं आज पायरा
आज पायरा मालकाने केला.
केलाय का?
हम्म.
चालतंय चालतं, पायरा चांगलाच असेल आहे ना?
हो.
शुभेच्छा तुला.
Thank you.
Hind Kesari फकड्या पण आलाय सडावाघापूर मैदानात.
हा, नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही डपळवाडीत ना.
<clears throat> डपळवाडी म्हणजे पटण तालुक्यात.
पाटण तालुक्यातले आहे, इथंच खाली मैदानाच्या खाली.
काय काय नाव बैलांचे? किती घेऊन आलाय?
बैलाच बैल आहे की आपले पाच सहा आहे गावातले.
हा.
हे निशाण आहे, ही माझी स्वतःची जोडी आहे.
हा,
निशाण आहे, सागर आहे, सोने आहे, हरणे आहे.
गावठी बैल काही?
ही गावठी बैल घरची जागा साथ हो, पाळते.
<clears throat> परिस्थिती चांगली. त्याला काही सांगू शकत नाही कोण कुठला बैल कधी पळेल आहे का नाही? सगळं पैर वेगवेगळे आहेत.
कधी काय सांगू शकत नाही, घरचाच साज आहे आमचं.
सगळं का?
हो, हे सुद्धा आमचीच जोडी आहे गावातली.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हे सुद्धा चांगले.
नमस्कार.
काय नाव आहे?
वकील.
कुठला?
सातोडचा.
पुन्हा राज लारा.
लारा.
हा.
चॉकलेट आहे का?
हा.
ओके. कुठं नंबर केला तो?
सासवडला छत्रपती केसरीला.
हे दोघांनीच ना?
हा.
कुठे आला आलाय का?
येतोय.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे याचं?
जकऱ्या पाचशे पंचावन्न.
मुंडकरांचा पांढरा सोनं आहे का नाही?
हो. हो.
कसं कसं आज कोणावर नियोजन आहे काय?
अं, पिस्तूल म्हणून आहे, आदत वासरू.
हा, त्याच्याबरोबर आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आलाय?
मारुडे उंडाळे.
करांचा
स्वामी.
स्वामी. कसं कसं आज पायरा?
पहिरा आधी कुठलाच आहे ड्रायव्हर केला.
कुठला ड्रायव्हर डायरेक्ट केलाय का?
हा.
चालतंय. कशा आहेत फाट्या, कशा वाटतील?
हाय, चांगलं आहे.
कटणाचं राहणं आहे का नाही?
होय.
चालतंय. पळायची आधी गाडी स्वामी त्या?
नाही पळेल त्याच्या, पहिल्यांदाच पळायला.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणलं आज?
काय शंकर आणलाय.
आणि हो?
यो बादल शिरवड्याचा.
दोन्ही पण तुमची तीच आहे ती?
हो, आपलीच आहेत दोन्ही.
कसं कसं आज नियोजन शंकरचं?
हा, शंकरचं नियोजन काय आता गट पडतील त्याच्यावर राहिले.
कोणावर आहे पायरा?
बादल बरच.
हीच गाडी आहे?
हो.
पळल्या यायच्या आधी?
नाही, पहिल्यांदाच.
पळल चांगली आहे का नाही?
होय.
शुभेच्छा. नमस्कार. कुठून आलाय?
केरळ पाटण.
केरळकरांचं काय काय नाव सांगा की.
छब्या आहे, सुंदर आहे, बावऱ्या आहे.
ती बावर आहे होय? अला भारी आहे बरं का.
होय, तो बावऱ्या. हो, बा बावऱ्या.
कसं कसं पैराज?
पायरा आहे की पाटणमधलाच आहे.
कुठलं कुठलं? सगळं वेगवेगळं पैर आहेत तिघाच नाही?
हो, सगळं वेगवेगळं. हा काश्मीरमधला पायरा आहे, हा पाचुंबरीचा पायरा आहे आणि हा पाटणमधला आहे.
हां. हम्म. पळतो तो चांगला.
हो, पळतो की.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शिरवडकरांचा लारा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कोणाबर आहे पायरा?
पुष्पा. पुष्पा.
पुष्पा खतरनाक केलाय पायरा आज. गँग कुठं आहे सगळी?
गँग गेल्या तिकडे ते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. टिटवी टिटवी पण आल्या सडावाघापूर मैदानात. स्वप्नकरांची टिटवी.